पुढची बातमी बघूयात. एकीकडे Bhujbal विरुद्ध Jarange असा वाद असताना आता Vijay Wadettiwar यांनी Manoj Jarangeंवरती जोरदार हल्लाबोल केलाय. सरसकट Maratha समाज ओबीसींमध्ये घुसत असून Jarangeंनी तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रामध्ये बुडवून टाकावं असा हल्लाबोल वडेट्टीवार यांनी केला. दरम्यान काल झालेल्या बैठकीमध्ये समाधानकारक तोडगा निघाला नसल्याचा दावा ओबीसी नेत्यांनी केलाय.
माझ्याबरोबर असलेले पन्नास प्रतिनिधी होते आणि या पन्नास प्रतिनिधींनी एकमुखाने ही मागणी केली, परंतु सरकारने स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि केवळ त्यामध्ये आम्हाला समजवण्याचा प्रयत्न झाला. सरसकट Maratha समाज आता ओबीसीमध्ये घुसतो आहे. Supreme court आने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि Maratha हा वेगळा आहे आणि Kunbi वेगळा आहे, आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान होईल, हा कुठेही दिसणार नाही. त्यांना Sarathi मधूनही फायदा पाहिजेत बा आणि Mahajyoti मधूनही फायदा पाहिजेत, पण करायचं काय बाकीच्यांनी, जगायचं की नाही? Jarange पाटलांना सांगून टाका तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा सगळ्यांना, गळा घोटून मार. आता बारा लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जी काही सत्ता आणि जनतेच्या Maratha समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा मान आमच्या, म्हणजे समाधान होईल त्याला.